ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पूर्वीच्या दोन ते तीन लेक्चरमध्ये आपण संख्यांचे प्रकार, संख्याज्ञान, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, पूर्ण संख्या म्हणजे काय, पहिल्या n नैसर्गिक संख्यांची बेरीज म्हणजे पहिल्या 10 नैसर्गिक संख्यांची बेरीज, पहिल्या 20 नैसर्गिक संख्यांची बेरीज किंवा मधातूनच 21 ते 20 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज, 51 ते 60 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज ती कशी करायची ते पाहिलं होतं आपण. ओके, आता आपण या टॉपिकमध्ये काय पाहणार आहोत? समसंख्या म्हणजे काय. आज आपला डिस्कशनचा टॉपिक काय? समसंख्या. समसंख्यांनाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? Even number. समसंख्यांना इंग्रजीमध्ये इव्हन नंबर. समसंख्येची व्याख्या काय आहे, तिची काही उदाहरणं. NV समसंख्या कोणत्या सूत्रांना काढतात? NV, एनव्या क्रमांकाची म्हणजे 10वी, 20वी, पहिली, दुसरी, 21वी, 51 समसंख्या कशी शोधायची? पहिल्या n समसंख्यांची बेरीज कोणत्या सूत्रांना शोधायची? पहिल्या n practically पहिल्या 5 नैसर्गिक संख्यांची आणि त्यावरून काही उदाहरण असं पाहणार आहोत. ठीक आहे, तर पाहूया डिटेल्ड लेक्चर. आपलं कमी वेळेत व्हिडिओ संपावा आणि कमी वेळेत लेक्चर संपावा, जास्त लेक्चर लांबू नये या कारणास्तव जे जे आपल्याला लेक्चरमध्ये आवश्यक आहे ते सगळं लिहून टाकलेलं आहे, पण आणखीन काही सोडवलेलं नाही. ओके, पहा, तर पहिलं काय आहे? समसंख्या. समसंख्येची व्याख्या काय आहे? ज्या संख्येला, समसंख्येची व्याख्या काय? ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो, ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो, ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो, ठीक आहे, त्या संख्येला काय म्हणतात? समसंख्या म्हणतात. आता दोनने निशेष भाग जातो का नाही म्हणजे ते भाग देऊन पाहावं लागेल, मग दोन ही वेळखाऊ प्रक्रिया आहे. म्हणून दुसरी डेफिनेशन, समसंख्येची दुसरी व्याख्या खूप कामाची आहे. समसंख्येची दुसरी व्याख्या काय? किंवा ज्या संख्येच्या, काय म्हणतो मी पहा, ज्या संख्येच्या एकक स्थानी, कोणत्या स्थानी? एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक अंक असतो, यापैकी एक अंक असतो, यापैकी एक अंक असतो. संख्या नाही, हे अंक आहेत. 1 ते 0 ते 9 पर्यंतचे अंक आहेत. ओके, डिजिट्स असे 10 अंक आहेत आणि संख्या अनंत आहेत. ओके, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक अंक असतो त्या संख्येस काय म्हणतात? त्या संख्येस समसंख्या म्हणतात. त्या संख्येस समसंख्या म्हणतात.
ठीक आहे. काय समसंख्येची व्याख्या? ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो. आता 2 ने निशेष भाग जातो का नाही तर भाग देऊन पाहावं लागेल, म्हणून त्याच्यापुढे दुसरी व्याख्या खूप कामाची आहे. तुम्हाला ज्या संख्येच्या एकक स्थानी काय दिसेल? 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक दिसेल. दुसरी डेफिनेशन कामाची, पहिली नाही दुसरी. तुम्हाला एखाद्या संख्येच्या एकक स्थानी काय दिसलं? एकक स्थानी समजा हे काहीतरी संख्या लिहिली, समजा 7200, 7272, काय संख्या लिहिली? 7272. हिला म्हणतात एकक स्थान. हे कोणतं स्थान आहे? एकक स्थान. याला म्हणतात त्या संख्येचं दशक स्थान, आणि हे काय असतं त्या संख्येचं शतक स्थान, आणि हे असतं त्या संख्येचं सहस्र स्थान. तर एकक स्थानी म्हणजे या पोझिशनला, एकक स्थानी म्हणजे या पोझिशनला काय पाहायचं तुम्हाला? या पोझिशनला 0 आहे का, 2 आहे का, 4 आहे का, 8 आहे का, 6 आहे का, यापैकी एखादा अंक आहे का? जर त्या संख्येच्या एकक स्थानी यापैकी एखादा अंक दिसला तर 100% ती संख्या काय असणार आहे? समसंख्या असणार आहे. ओके, उदाहरणार्थ काहीतरी संख्या, समजा हीच संख्या लिहिली, समजा आता काय 7272, 7272 हे कोणतं स्थान आहे? एकक स्थानी. काय आहे त्याच्या एकक स्थानी? 2 आहे, म्हणून ही काय आहे? समसंख्या आहे. समथिंग काहीतरी संख्या लिहिली 9854, काय एकक स्थानी? याच्यापैकी एक अंक आहे, यस 4 आहे, म्हणून ही सुद्धा काय आहे? समसंख्या आहे. समजा काहीतरी संख्या लिहिली 9721, एकक स्थानी काय 1 आहे, एकक स्थानी काय असावं? 0, 2, 4, 6, 8 असावं, म्हणून ही समसंख्या नाही. पण समजा याच्या जागी मी दुसरा अंक लिहिला याच्यापैकी एखादा, तर मग ही काय आहे? समसंख्या आहे. तुम्हाला फक्त त्या संख्येचं काय पाहायचं? एकक स्थान. तुम्हाला त्या संख्येच्या एकक स्थानी हे आहे का पाहायचं? 0, 2, 4, 6, 8. जर त्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 पैकी एखादा अंक असेल तर 110% ती संख्या काय आहे? समसंख्या आहे. आता पाहूया NV समसंख्या. NV म्हणजे कितवी? 10वी, 12वी, 15वी, 1000वी, 121 समसंख्या कशी शोधायची? तर NV समसंख्या शोधण्याचा फॉर्म्युला आहे 2n. NV समसंख्या शोधण्याचा फॉर्म्युला काय? म्हणजे त्या संख्येच्या डबल, एनची डबल काय? 2n आहे ना, एनची दुप्पट 2n, एक्सची दुप्पट 2x. तर NV समसंख्या शोधण्याचं सूत्र आहे 2n. तर मग पहिली समसंख्या शोधण्याचं सूत्र 2 × 1, हे काय एनची किंमत काय आता 1 म्हणजे काय 2. दुसरी समसंख्या 2 × 2, हे काय दुसरी समसंख्या काय 4. आठवी समसंख्या 2 × 8, काय नाही त्याची दुप्पट करायची. दहावी समसंख्या 2 × 10 म्हणजे काय 20. 21वी संख्या 2 × 21 म्हणजे काय 42. 51वी समसंख्या 2 × 51 म्हणजे काय बे एक बे बे पंचे 10, बे एक बे बे पंचे 10, 102. म्हणजे कोणत्याही क्रमांकाची समसंख्या तिच्या क्रमांकाच्या दुप्पट असते, नाही काय? पहिली समसंख्या 1च्या दुप्पट 2, आठवी समसंख्या 8च्या दुप्पट 16, दहावी समसंख्या 10च्या दुप्पट 20, 21वी समसंख्या 21च्या दुप्पट 42, 51वी समसंख्या 51च्या दुप्पट 102. म्हणजे एनव्या क्रमांकाची समसंख्या काय आहे? 2n आहे.
आता आपण पाहूया पहिल्या एन समसंख्यांची बेरीज कोणत्या फॉर्म्युलाने करतात. पहिल्या एन समसंख्यांची बेरीज, पहिल्या एन समसंख्यांची बेरीज करण्याचा formula n in bracket n plus 1. पहिल्या एन समसंख्यांची बेरीज करण्याचा फॉर्म्युला काय? N in bracket n plus 1. आता मॅन्युअली मी तुम्हाला ह्या फॉर्म्युल्याचा पडताळा द्यायलो, कारण मला सवय आहे फॉर्म्युल्याचा पडताळा द्यायची, म्हणजे फॉर्म्युला लॉंग टर्म डोक्यात बसतो. हे पहिल्या किती समसंख्या आहेत? पहिल्या 5 समसंख्या आहेत. समसंख्या कुठून चालू होतात? समसंख्या 2 पासून स्टार्ट होतात. पहिली समसंख्या आहे 2, त्याच्या पुढची समसंख्या 4, त्याच्या पुढची 6. म्हणजे एकदम पहिली समनैसर्गिक संख्या आहे 2 आणि त्याच्या पुढची नंतर प्रत्येक समसंख्या कितीने वाढत जाते? त्याच्या पुढची प्रत्येक समसंख्या 2 2 ने वाढत जाते अशी अनंतापर्यंत. ओके, तर 2 2 4 6 8. तर पहिल्या किती समसंख्या आहेत या? पहिल्या 2 4 6 8 10 या पहिल्या 5 समसंख्या आहे. या पहिल्या 5 समसंख्यांची बेरीज किती येते? हे 8 आणि 2 10, 6 आणि 4 10, 10 आणि 10 20 आणि 10 30. किती आली बेरीज? 30. पहिल्या 5 समसंख्यांची बेरीज किती आली? मॅन्युअली केली आपण, मॅन्युअली केली तर पहिल्या 5 समसंख्यांची बेरीज आली 30. आता फॉर्म्युल्याने करू. पहिल्या एन समसंख्यांची बेरीज एन कंसात एन अधिक 1. आता एनची जागा कोणी घेतली? एनची जागा घेतली 5 न. कोणी घेतली? पहिल्या एन समसंख्यांची बेरीज एन कंसात एन अधिक 1. तर पहिल्या 5 समसंख्यांची बेरीज 5 कंसात 5 अधिक 1, 5 कंसात 5 अधिक 1 म्हणजे 6, 6 पंचे 30. पहा पहिल्या 5 समसंख्यांची बेरीज आहे काय? पहिल्या 5 समसंख्यांची बेरीज केली ना आपण, 2 + 4 + 6 + 8 + 10, काय आली पहिल्या 5 समसंख्यांची बेरीज? 30 आली. फॉर्म्युल्याने केली पहिल्या 5 समसंख्यांची बेरीज तर किती आली? 30. पहिल्या 10 समसंख्यांची बेरीज, पहिल्या एन संख्यांची बेरीज, समसंख्यांची बेरीज एन कंसात एन अधिक 1, तर पहिल्या 10 समसंख्यांची बेरीज 10 कंसात 10 अधिक 1, 10 आणि कंसात 10 अधिक 1 म्हणजे 11, 11 10 100 किंवा 11 0 0 आणि 11 1 11. पहिल्या 21 समसंख्यांची बेरीज कशी होणार? पहिल्या 21 समसंख्यांची बेरीज 21 कंसात 21 अधिक 1, 21, 21 अधिक 1 22, 22 1 22 ला 2 हातचे आले 2, 22 दोन्ही 44 2 46. पहिल्या 21 समसंख्यांची बेरीज 462. पहिल्या 100 नाही समसंख्यांची बेरीज 100 कंसात 100 अधिक 1, 100, ओके, 100 कंसात 100 अधिक 1 म्हणजे 101, 101 0 0, 101 0 0 आणि 101 1 101, 101 0 0, 101 0 0, 101 1 100 म्हणजे किती आली? 10,100. तर काय पाहिलं आपण? समसंख्या म्हणजे काय या टॉपिकमध्ये पाहिलं. समसंख्या म्हणजे तिला 2 निशेष भाग जातो किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 यापैकी एक अंक असतो. उदाहरणार्थ ह्या काही संख्या आहेत, यांच्या एकक स्थानी काय आहे? 2 आहे म्हणून ही समसंख्या आहे. हिच्या एकक स्थानी 4 आहे म्हणून ही समसंख्या आहे. हिच्या एकक स्थानी 8 आहे म्हणून ही समसंख्या आहे. एनव्या क्रमांकाची समसंख्या काय असते? त्या क्रमांकाची दुप्पट.
एनव्या क्रमांकाची समसंख्या असते त्या क्रमांकाची दुप्पट. तर पहिली समसंख्या 1च्या दुप्पट 2, दुसरी समसंख्या 2च्या दुप्पट 4, आठवी समसंख्या 8च्या दुप्पट 16, दहावी समसंख्या 10च्या दुप्पट 20, 21वी समसंख्या 21च्या दुप्पट 42, 51वी समसंख्या 51च्या दुप्पट 102. पहिले एन समसंख्यांची बेरीज एन कंसात एन अधिक 1, आणि या फॉर्म्युल्यानुसार काही समसंख्यांची बेरीज करून दाखवली मॅन्युअली. ओके, तर या टॉपिकमध्ये किंवा या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण समसंख्या म्हणजे काय ते पाहिलं. आता येणाऱ्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण विषम संख्या म्हणजे काय ते पाहूया.